नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या कन्नड मित्र या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आपण संपूर्ण जानेवारीचे जेवढेही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास 350 प्रश्नांचा याच्यामध्ये आपण वन लाईनरमध्ये समावेश केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण व्हिडिओचा फायदा होणार आहे. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओचा अपडेट आल्यानंतर तो तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. प्रश्न क्रमांक पहिला आहे, वन मिशन वन सबस्क्रिप्शन योजना कधीपासून लागू झालेली आहे? त्याचं उत्तर आहे 1 जानेवारी 2025 पासून वन मिशन वन सबस्क्रिप्शन ही योजना लागू करण्यात आलेली आहे. दुसरं आहे, संतोष ट्रॉफी 2024चा विजेता संघ कोणता ठरलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल हा 33 वेळा संतोष ट्रॉफी 2024चा विजेता ठरलेला आहे आणि त्याने किती वेळेस पटकावलेला आहे? तर 33 वेळा. समोरचा आहे प्रश्न समोरचा, देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण ठरलेले आहे? तर त्याचं उत्तर आहे चंद्रबाबू नायडू. समोरचा आहे, देशातील पहिला काचेचा पूल कुठे उभारण्यात आलेला आहे? तर तो उभारण्यात आलेला आहे कन्याकुमारी या ठिकाणी. समोरचा आहे, 7 खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी जगातील सर्वात तरुण महिला कोण ठरलेली आहे? त्याचं उत्तर आहे काम्या कार्तिकेयन ही 7 खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण महिला ठरलेली आहे. तिचं नाव आहे काम्या कार्तिकेयन. समोरचा आहे, BCCIच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे देवजीत सैकिया यांची BCCIच्या नवीन सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. समोरचा आहे, स्टंपड हे कोणत्या क्रिकेटपटूचे आत्मचरित्र आहे? त्याचं उत्तर आहे सय्यद किरमानी. सय्यद किरमानी यांचं स्टंपेड हे आत्मचरित्र आहे. समोरचं आहे, इस्रोच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे डॉक्टर व्ही नारायणन हे 11वे अध्यक्ष आहेत. समोरचं आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. समोरचा आहे, Time Person of the Year पुरस्कार 2024 हा कुणाला मिळालेला आहे? तर तो मिळालेला आहे डोनाल्ड ट्रम्प यांना. समोरचा आहे, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 2024-25 कोणत्या संघाने जिंकलेली आहे? तर ती जिंकलेली आहे ऑस्ट्रेलिया या संघाने. समोरचा आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर व्ही रामसुब्रमण्यम यांची राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. समोरचा आहे, 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडले? तर ते पडले नवी दिल्ली या ठिकाणी. समोरचा आहे, 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? त्याचं उत्तर आहे तारा भवाळकर यांची संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. समोरचा आहे, पुण्यभूषण 2024 पुरस्कार कोणाला मिळाला? त्याचं उत्तर आहे विजय भटकर यांना पुण्यभूषण 2024 पुरस्कार मिळालेला आहे. समोरचा आहे, 34व्या व्यास सन्मान पुरस्कार हा कोणाला मिळाला? तर तो मिळालेला आहे सूर्यबाला यांना. समोरचा आहे, भारतातील पहिली AI mom influencer कोण ठरलेले आहे? तर ती आहे काव्या मेहरा. समोरचा आहे, पहिला खो खो विश्वचषक 2025 हा कोठे आयोजित झालेला होता? तर तो झालेला होता नवी दिल्ली या ठिकाणी. समोरचा आहे, पहिला खो खो विश्वचषक स्पर्धा कोणी जिंकलेली आहे पुरुषांमध्ये? तर तो जिंकलेला आहे भारताने आणि महिलामध्ये सुद्धा भारतीय संघाने खो खो विश्वचषक स्पर्धा जिंकलेली आहे. समोरचा आहे, भारताच्या महसूल सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर त्याचं उत्तर आहे तुहिनकांत पांडे यांची महसूल सचिवपदी निवड झालेली आहे. समोरचा आहे, RBI बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? तर ते आहेत संजय मल्होत्रा आणि ते आहेत 26वे. समोरचा आहे, वानखेडे स्टेडियमचा सुवर्ण महोत्सव कधी साजरा झाला? म्हणजेच 50 वर्ष झाल्यानंतर सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात येत असतो. तर तो झाला 19 जानेवारी 2025ला. समोरचा आहे, 18वा प्रवासी भारतीय संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर ते करण्यात आले आहे भुवनेश्वर, ओडिसामध्ये. समोरचा आहे, 18व्या प्रवासी भारतीय संमेलनात एकूण किती पुरस्कार प्रदान करण्यात आले? तर एकूण 27 पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत. समोरचा आहे, 18व्या प्रवासी भारतीय संमेलनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर त्याचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे, हेनली पासपोर्ट निर्देशांक 2025 मध्ये भारत हा कितव्या स्थानी आहे? त्याचं उत्तर आहे 85व्या स्थानी. समोरचा आहे, जागतिक मराठी भूषण पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? तर तो आला आहे हनुमंतराव गायकवाड यांना. समोरचा आहे, भारत पोल पोर्टल कधी लॉन्च करण्यात आलेला आहे? तर 7 जानेवारी 2025 रोजी भारत पोर्टल हे लॉन्च करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे, भारत पोर्टल कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आले आहे? तर ते अमित शहा यांच्या हस्ते भारत पोल इंटरपोलच्या धर्तीवर भारत पोलचे लॉन्च करण्यात आलेलं आहे 7 जानेवारी 2025 रोजी अमित शहा यांच्या हस्ते. समोरचा आहे, मेजर ध्यानचंद्र खेलरत्न पुरस्कार 2024 किती खेळाडूंना जाहीर झालेला आहे? तर एकूण 4 खेळाडूंना मेजर ध्यानचंद्र खेलरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. समोरचा आहे, 2024 वर्षात एकूण किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार जाहीर झालेला आहे? तो 32 खेळाडूंना अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. समोरचा आहे, 2024 वर्षात एकूण किती प्रशिक्षकांना द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर एकूण 5 प्रशिक्षकांना द्रोणाचार्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. समोरचा आहे, महाराष्ट्रातील पहिले आदिवासी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात सुरू होणार आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील पहिले आदिवासी विद्यापीठ सुरू होणार आहे. समोरचा आहे, भारत नेपाळ दरम्यान कोणता युद्ध सराव आणि कितवी आवृत्ती पार पडलेली आहे? तर सूर्यकिरण युद्ध सराव हा 18वी आवृत्ती भारत आणि नेपाळ या दरम्यान पार पडलेली आहे. समोरचा आहे, तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले होतं? तर ते पुणे या जिल्ह्यामध्ये तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. समोरचं आहे, नुकताच अमेरिकेतील कोणत्या शहरात वणवा लागण्याची घटना घडलेली आहे? तर ती कॅलिफोर्निया यामध्ये वणवा लागल्याची घटना घडलेली आहे. समोरचा आहे, आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव 2025 कोणत्या ठिकाणी पार पडलेले आहे? तर ती पडलेली आहे अहमदाबाद या ठिकाणी. समोरचा आहे, भारतीय क्रिकेट संघाचे बॅटिंग कोचपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर सुधांशु कोटक यांची नियुक्ती बॅटिंग कोचपदी झालेली आहे. समोरचा आहे, राष्ट्रीय स्टार्टअप दिवस हा कधी साजरा केला जात असतो? तर 16 जानेवारीला राष्ट्रीय स्टार्टअप दिवस साजरा केला जातो.
समोरचा आहे, पार्थ योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? की मध्य प्रदेश राज्याने पार्थ ही योजना लागू केलेली आहे. समोरचा आहे, 10वा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कुठे आयोजित करण्यात आलेला होता? तर तो आलेला होता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. समोरचा आहे, सोनमर्ग टनलचे उद्घाटन कधी करण्यात आलेले आहे? तर 13 जानेवारी 2025 रोजी सोनमर्ग टनलचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. समोरचा आहे, सोनमर्ग टनलचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झालेलं आहे? त्याचं उद्घाटन झालेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 13 जानेवारी 2025 रोजी सोनमर्ग टनलचे उद्घाटन झालेलं आहे. समोरचा आहे, अंतराळात दोन यानांची यशस्वी जोडणी म्हणजेच डॉकिंग करणारा भारत हा कितवा देश ठरलेला आहे? तर भारत हा चौथा देश ठरलेला आहे. समोरचा आहे, AI तंत्रज्ञान धोरण राबविणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेलं आहे? तर AI तंत्रज्ञान राबवणारे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र ठरलेलं आहे. समोरचा आहे, महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस हा कधी साजरा केला जातो? तर 15 जानेवारीला क्रीडा दिवस साजरा केला जातो. समोरचा आहे, 21वा थर्ड I ASEAN चित्रपट महोत्सव कुठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर तो मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. समोरचा आहे, देशातील पहिली AI Hindi सिंगरचे नाव काय आहे? तर त्याचे नाव आहे माया. समोरचा आहे, महाकुंभमेळा किती वर्षांनी आयोजित केला जातो? तर एकूण 144 वर्षानंतर महाकुंभमेळा आयोजित केला जातो. समोरचा आहे, महाकुंभमेळा आयोजित कधीपासून कधीपर्यंत होणार आहे? तर तो होणार आहे 13 जानेवारी ते 16 फेब्रुवारी या दरम्यान महाकुंभ मेळ्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे, महाकुंभमेळा किती दिवस आयोजित केला जातो? तर एकूण 45 दिवस हा महाकुंभमेळा चालणार आहे. समोरचा आहे, महाकुंभ हेल्पलाईन क्रमांक काय आहे? तर 1920 हा हेल्पलाईन नंबर असणार आहे. समोरचा आहे, भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर बहादूर सिंग सागू यांची भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. समोरचा आहे, भारतातील महिलांसाठी पहिले फिरते स्नानगृह कुठे सुरू झालेले आहे? तर ते झालेले आहे कांदिवली, मुंबई या ठिकाणी. समोरचा आहे, महाराष्ट्र राज्याच्या HMPV task फोर्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पल्लवी साबळे यांची HMPV task फोर्सच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. समोरचा आहे, HMPV व्हायरसचा पहिला रुग्ण कोणत्या ठिकाणी आढळलेला आहे? तर बंगळुरू या ठिकाणी पहिला रुग्ण आढळलेला आहे. समोरचा आहे, तिसरे विश्व मराठी संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे पुण्यामध्ये तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे, नरेंद्र चपळगावकर हे कितव्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? तर ते 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. समोरचा आहे, 25 जानेवारी 2025 हा कितवा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात आलेला आहे? तर तो 15वा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात आलेला आहे आणि तो साजरा कधी केला जातो? 15 जानेवारी या दिवशी. समोरचा आहे, ऑस्ट्रेलियन ओपन 2025 पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? तर जानिक सिनर यांनी ऑस्ट्रेलियन ओपन 2025चे विजेतेपद पटकावलेलं आहे.
समोरचा आहे, ऑस्ट्रेलियन ओपन 2025चे महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर त्याचं उत्तर आहे मॅडिसन कीज हिने ऑस्ट्रेलियन ओपन महिलाचे विजेतेपद पटकावलेलं आहे. समोरचं आहे, समान नागरी कायदा म्हणजेच UCC लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर उत्तराखंड हे पहिलं राज्य ठरलेलं आहे. समोरचं आहे, प्रजासत्ताक दिवस 2025ची थीम काय होती? त्याचं उत्तर होते स्वर्णिम भारत विरासत और विकास. समोरचं आहे, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला किती पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे 139 पद्म पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली आहे 2025 मध्ये. समोरचं आहे, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला किती पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झालेले आहेत? तर 7 पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झालेले आहेत. आणि पद्मभूषण पुरस्कार किती आहेत? तर 19 पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेले आहेत. आणि प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला किती पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले आहेत? तर 113 हे पद्मश्री पुरस्कार असे एकूण मिळून 139 पुरस्कार यावर्षी जाहीर झालेले आहेत. समोरचा आहे, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्रातील किती व्यक्तींना पद्म पुरस्कार जाहीर झालेले आहेत? तर महाराष्ट्रातील एकूण 14 व्यक्तींना पद्म पुरस्कार जाहीर झालेले आहेत. समोरचा आहे, प्रजासत्ताक दिनाच्या पथसंचलनात प्रथम क्रमांक पटकावणारे राज्य कोणते ठरलेले आहे? तर उत्तर प्रदेशने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. कशामध्ये? प्रजासत्ताक दिनाच्या पथसंचलनामध्ये. समोरचा आहे, खो खो विश्वचषक स्पर्धा 2025 एकूण किती देशाचा सहभाग झालेला आहे? तर एकूण 26 देशांचा याच्यामध्ये सहभाग होता. समोरचा आहे, 15 जानेवारी 2025 रोजी कितवा भारतीय सैन्य दिवस साजरा करण्यात आलेला आहे? तर भारतीय सैन्यांचा हा 77वा सैन्य दिवस साजरा करण्यात आलेला आहे. तो कधी साजरा केला जातो? 15 जानेवारीला. समोरचा आहे, मेजर ध्यानचंद्र खेलरत्न पुरस्काराचे वितरण कधी करण्यात येते? तर ते 17 जानेवारी 2025 रोजी यावर्षी वितरित करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे, भारतीय हवामान विभागाच्या स्थापनेला 15 जानेवारी रोजी किती वर्ष पूर्ण झाले? तर त्याच्यासाठी 150 वर्ष भारतीय हवामान विभागाच्या स्थापनेला 150 वर्ष पूर्ण झाले आहेत यावर्षी. समोरचा आहे, दुसऱ्या खो खो विश्वचषक स्पर्धा कोणत्या देशात आयोजित होणार आहेत? तर बर्मिंगहम इंग्लंडमध्ये याचं आयोजन झालेलं आहे. समोरचं आहे, कुंभमेळा नवीन जिल्ह्यासाठी नियुक्त जिल्हा दंडाधिकारीचे नाव काय आहे? तर विजय किरण आनंद असं त्यांचं नाव आहे. समोरचं आहे, भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष कोण आहेत? तर सुधांशू शुक्ला. समोरचं आहे, मुंबई शहराचे पालकमंत्री कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे एकनाथ शिंदे. समोरचं आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत आणि ते कितवे आहेत? तर आलोक आराधे हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असून ते 48वे मुख्य न्यायाधीश आहेत. समोरचा आहे, भारतातील पहिला लोकपाल दिवस कधी साजरा करण्यात आला? तर तो आला 16 जानेवारी 2024 या रोजी. समोरचा आहे, महाराष्ट्राचे सध्याचे निवडणूक आयुक्त कोण आणि ते कितवे आहेत? तर निवडणूक आहेत दिनेश वाघमारे हे 7वे निवडणूक आयुक्त आहेत. समोरचा आहे, रेल्वे अपघातामुळे चर्चेत असलेले परधाडे रेल्वे स्थानक कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे जळगाव या जिल्ह्यामध्ये. समोरचा आहे, संयुक्त महासभेने कोणते वर्ष क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञान वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे? तर 2025 हे वर्ष संयुक्त महासभेने क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञान वर्ष असे घोषित केलेलं आहे.
समोरचा आहे, संयुक्त महासभेने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर त्याचं उत्तर आहे 2025. समोरचं आहे, जागतिक हवामान परिषदेत जगातून कोणत्या वर्षापर्यंत शून्य कार्बन उत्सर्जन हे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे? 2050 पर्यंत शून्य कार्बन उत्सर्जन हे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. समोरचं आहे, जागतिक स्तरावर प्रसिद्ध असलेल्या ट्रॅक अँड फील्ड न्यूज या अमेरिकन वृत्तपत्राने 2024 वर्षातील जगातील सर्वोत्तम भालाफेकपटू म्हणून कोणत्या खेळाडूचे जाहीर केलेला आहे? तर उत्तर आहे नीरज चोप्रा हा सर्वोत्तम भालाफेकपटू ठरलेला आहे. समोरचा आहे, युरोपियन हवामान संस्था कोपर्निकसच्या अहवालानुसार आतापर्यंत कोणते वर्ष सर्वाधिक उष्ण वर्ष ठरलेलं आहे? तर 2024 हे सर्वाधिक उष्ण वर्ष ठरलेलं आहे. समोरचं आहे, देशात कोणत्या राज्यात क्षयरोगाचे सर्वाधिक रुग्ण आहेत? तर उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक क्षयरोगांची रुग्णांची संख्या आहे. समोरचं आहे, यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्या देशाचे राष्ट्रपती प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत? त्याचं उत्तर आहे इंडोनेशिया देशाचे प्रबोवो सुबियांतो हे प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते. समोरचं आहे, भारतातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेनचे उद्घाटन विकसित कोणत्या देशाने केले आहे? तर ते भारताने विकसित केलेले आहे. समोरचं आहे, भारताने विकसित केलेले हायड्रोजन ट्रेनचे सर्वाधिक शक्तिशाली इंजिन किती हॉर्स पॉवरचे आहे? ते आहे 1200 हॉर्स पॉवरचे. समोरचं आहे, 2025 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून साजरे केले जाणार आहे? तर आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष. समोरचं आहे, 26 जानेवारी 2025 हा कितवा प्रजासत्ताक दिवस हा साजरा करण्यात आला? तर तो 76वा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात आलेला आहे 2025चा. समोरचा आहे, ICC cricketer of the year 2024 हा विजेता खेळाडू कोण ठरलेला आहे? तो आहे जसप्रीत बुमराह. समोरचा आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आलेल्या आहेत? तर त्या करण्यात आलेल्या आहेत उत्तराखंड या राज्यामध्ये. समोरचा आहे, इस्रोद्वारे 100वा उपग्रह कधी प्रक्षेपित करण्यात आला? तर तो आला 29 जानेवारी 2025 या रोजी आणि ते प्रक्षेपण किती ठरलेलं आहे? तर 100वे प्रक्षेपण ठरलेले आहे. समोरचं आहे, इस्रोद्वारे प्रक्षेपित करण्यात आलेल्या 100व्या उपग्रहाचे नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे NSV-2. समोरचं आहे, 67वे महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे? तर ती करण्यात आलेली होती अहिल्यानगर या ठिकाणी. समोरचा आहे, 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत विजेता हा कोण ठरलेला आहे? तर तो ठरलेला आहे पृथ्वीराज मोहोळ. समोरचा आहे, 67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत उपविजेता कोण ठरला? तर तो आहे महेंद्र गायकवाड. समोरचा आहे, शिवराज राक्षे व महेंद्र गायकवाड कुस्ती पंचांनी किती वर्ष निलंबित केलेलं आहे? तर 3 वर्षासाठी त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे, अंडर 19 महिला T20 विश्वचषक कोणत्या संघाने जिंकला? तर तो संघाने भारतीय संघाने जिंकलेला आहे.
समोरचा आहे, अंडर 19 महिला T20 विश्वचषकाचा उपविजेता संघ कोणता ठरलेला आहे? तर तो ठरलेला आहे दक्षिण आफ्रिका. समोरचा आहे, मायकेल मार्टिन हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर ते आहेत आयर्लंड या देशाचे. समोरचा आहे, कीर स्टार्मर हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर ते आहेत ब्रिटन या देशाचे. समोरचा आहे, विजय हजारे ट्रॉफी 2024-25 विजेता संघ कोणता ठरलेला आहे? त्याचं उत्तर आहे कर्नाटक हा विजय हजारे ट्रॉफी जिंकणारा कर्नाटक हा संघ ठरलेला आहे. समोरचा आहे, भारतातील पहिले AI विद्यापीठ कोणत्या राज्यात होणार आहे? तर ते होणार आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. समोरचा आहे, 2025चा प्रजासत्ताक दिनी राज्याला किती पोलीस पदके जाहीर झालेली आहेत? तर एकूण 48 पदके जाहीर झालेले आहेत. समोरचा आहे, पुणे येथील तिसऱ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर देवेंद्र फडणवीस यांनी. समोरचा आहे, ज्येष्ठ साहित्यिक नरेंद्र चपळगार यांचे कधी निधन झाले? तर त्यांचं निधन झालेलं आहे 25 जानेवारी 2025 रोजी. समोरचा आहे, पहिल्या जागतिक पिकबॉल लीगचे विजेता संघ कोणता आहे? तर बेंगळुरू जवान्स आणि उपविजेता आहे पुणे युनायटेड. समोरचा आहे, महाराष्ट्र सरकार 2025 वर्ष कोणते वर्ष म्हणून साजरं करणार आहे? त्याचं उत्तर आहे क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञान वर्ष. हा प्रश्न डबल टाईप झालेला आहे या ठिकाणी. समोरचा आहे, राज्य मानवी हक्क आयोगाचे सचिव कोण आहेत? तर ते आहेत PK Dange. समोरचा आहे, 19वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आलेले होतं? तर तो छत्रपती संभाजीनगरमध्ये. समोरचा आहे, 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर अशोक राणा यांची. समोरचा आहे, कोणत्या राज्य सरकारने राज्यात समान नागरिक कायदा लागू करण्यासाठी समिती स्थापन केलेली आहे? तर गुजरात राज्याने समान नागरिक कायदा करण्यासाठी समिती स्थापन केलेली आहे. समोरचा आहे, गुजरात राज्य सरकारने समान नागरिक कायदा करण्यासाठी मसुदा तयार करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? त्यांचं उत्तर आहे न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे गुजरात या राज्याने. समोरचा आहे, GDPच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता आहे? तर तो ठरलेला आहे स्वीडन या देश. समोरचा आहे, जानेवारी 2025 मध्ये GSLV प्रक्षेपकाचे श्रीहरिकोटा येथून कितवे उड्डाण झालेले आहे? तर ते झालेले आहे 100वे उड्डाण. समोरचा आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली? तर ती कोल्हापूर या ठिकाणी पार पडली. समोरचा आहे, देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर तामिळनाडू या राज्यामध्ये पहिला ग्लास ब्रिजचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे, MK Stalin यांच्या हस्ते कोठे देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन झालेले आहे? तर ते कन्याकुमारी या ठिकाणी झालेलं आहे. समोरचा आहे, Kings Cup International Badminton Open 2024चे आयोजन कोठे करण्यात आलेलं आहे? तर थायलंड या देशामध्ये. समोरचा आहे, प्रो कबड्डी लीग 2021-11च्या सीझनचे विजेता संघ कोणता ठरलेला आहे? तर तो ठरलेला आहे हरियाणा स्टेपल्स. समोरचा आहे, प्रो कबड्डी लीगचा 11व्या सीझनचा अंतिम सामना पुण्यामध्ये पार पडलेला आहे.
समोरचा आहे, जागतिक जलद आणि अतिजलद अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा कोठे पार पडलेली आहे? तर ती न्यूयॉर्क या ठिकाणी पार पडलेली आहे. समोरचा आहे, यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित पथसंचलनात कोणत्या राज्याच्या चित्ररथाने मधाचे गाव ही संकल्पना जाहीर केलेली आहे? तर ती महाराष्ट्र या राज्याने. समोरचा आहे, संतोष ट्रॉफी 2024 फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? तर पश्चिम बंगालने हा विजेतेपद पटकावलेला आहे संतोष ट्रॉफी या संघाने. समोरचा आहे, संतोष ट्रॉफी 2024 स्पर्धेचे पश्चिम बंगालने कोणत्या राज्याचा पराभव करत विजेतेपद पटकावलेलं आहे? तर केरळ या राज्याचे पराभव करून पश्चिम बंगालने याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. समोरचा आहे, सर्व 7 खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण महिला कोण ठरलेली आहे? तर ती आहे काम्या कार्तिकेयन. समोरचा आहे, संतोष ट्रॉफी 2024चा अंतिम सामना कोणत्या राज्यात खेळवला गेला? तर तो तेलंगणा या राज्यामध्ये. समोरचा आहे, यंदाच्या मेजर ध्यानचंद्र खेलरत्न पुरस्कारासाठी निवड झालेले प्रवीण कुमार हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर ते आहेत पॅरा ॲथलेटिक्स. समोरचा आहे, 37व्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेत सुवर्णपदक विजेता कोणता संघ ठरलेला आहे? तर तो संघ महाराष्ट्र संघ ठरलेला आहे. समोरचा आहे, जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत सर्वात लहान विश्वविजेता होण्याचा बहुमान मिळवणारे खेळाडू कोण? ते आहेत डी गुकेश. समोरचा आहे, देशात थेट विदेशी गुंतवणुकीत अव्वल ठरलेले राज्य कोणते आहे? तर ते आहे महाराष्ट्र राज्य. समोरचा आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या VIP प्रवेशद्वाराला कोणत्या समाजसुधारकाचे नाव देण्यात आलेलं आहे? तर त्याला नाव देण्यात आलेलं आहे विनायक दामोदर सावरकर यांचं नाव देण्यात आलेलं आहे. कशासाठी? तर प्रवेशद्वाराला. समोरचा आहे, खो खो विश्वचषक स्पर्धा 13 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान कोणत्या देशात शहरात आयोजित केली जाणार होती? तर ती दिल्लीमध्ये आयोजित केलेली होती. समोरचा आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य प्रवेशद्वाराला कोणत्या समाजसुधारकाचे नाव देण्यात आलेले आहे? तर ते देण्यात आलेले आहे लोकमान्य टिळक. समोरचा आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत जय शहा. समोरचा आहे, यंदाच्या बॉर्डर गावस्कर चषक विजेता देश कोणता देश ठरलेला आहे? तर तो ठरलेला आहे ऑस्ट्रेलिया हा संघ. समोरचा आहे, अमेरिकेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम हा पुरस्कार कोणाच्या हस्ते वितरित करण्यात आलेला आहे? तर तो आलेला आहे जो बायडन यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला आहे. समोरचा आहे, केरळमध्ये नुकताच झालेल्या राष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धेत उपविजेतेपद पटकावणारे राज्य कोणते? तर महाराष्ट्र राज्याने उपविजेतेपद पटकावलेले आहे. समोरचा आहे, भारत देश जागतिक पातळीवरचा कितवा सर्वाधिक स्टार्टअप परिसंस्था असलेला देश ठरलेला आहे? तर भारत हा तिसऱ्या स्थानावर आहे. समोरचा आहे, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 2024-25 या मालिकेत कोणत्या खेळाडूची प्लेअर ऑफ the सिरीजसाठी निवड झालेली आहे? तर त्याचं नाव आहे Jasprit Bumrah, player of the सिरीजसाठी निवड झालेली आहे. समोरचा आहे, भारतीय ॲथलेटिक्स महासंघाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत आदिल सुमारीवाला. समोरचा आहे, मेट्रो रेल्वे नेटवर्कमध्ये भारत जगात हा कितव्या स्थानावर आहे? तर भारत हा तिसऱ्या स्थानावर आहे. समोरचा आहे, भारतात होणाऱ्या आयर्लंड विरुद्ध वन डे मालिकेसाठी BCCIने महिला संघाच्या कर्णधार म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर त्यांची झाली आहे स्मृती मंधाना. समोरचा आहे, दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलात कोणत्या माजी राष्ट्रपतीचे स्मारक उभारण्यात येणार आहे? तर प्रणव मुखर्जी यांचं स्मारक उभारण्यात येणार आहे. समोरचा आहे, विश्वचषक खो खो स्पर्धा भारतात कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ती होणार आहे दिल्लीमध्ये. समोरचा आहे, दिल्लीत होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत तारा भवाळकर. समोरचा आहे, सध्याचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहेत? तर ते आहेत संजीव खन्ना. समोरचा आहे, भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर ते जे आहे अंबू बॉबी जॉर्ज यांची. समोरचा आहे, भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरलेलं आहे? तर नवी दिल्लीचे रेल्वे स्टेशन भारतातील सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरलेलं आहे. समोरचं आहे, भारतीय अंतराळ संशोधन संस्थाचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर डॉक्टर व्ही नारायण. समोरचा आहे, HMPV विषाणूमुळे होणाऱ्या आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाने टास्क फोर्सची स्थापना केलेली असून त्याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर पल्लवी सापळे यांची. समोरचा आहे, 2025 मधील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार कोणत्या देशाचा पासपोर्ट जगात सर्वात शक्तिशाली ठरलेला आहे? तर सिंगापूरचा पासपोर्ट हा जगात सर्वात शक्तिशाली ठरलेला आहे. समोरचा आहे, पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या पुरुष संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर प्रतीक वायकर यांची. समोरचा आहे, पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या महिला संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर प्रियंका इंगळे. समोरचा आहे, भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत सुधांशू मित्तल. समोरचा आहे, चॅम्पियन्स ट्रॉफी 2025च्या स्पर्धेचे यजमानपद कोणत्या देशाकडे आहे? तर ते आहे पाकिस्तान देशाकडे. समोरचा आहे, महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर ते आहे दिनेश वाघमारे. समोरचा आहे, कोणत्या राज्यात 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे? तर ते उत्तराखंड या राज्यामध्ये 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं होतं. समोरचं आहे, पहिल्या विश्वचषक खो खो स्पर्धेत पुरुषांचे किती संघ सहभागी झालेले होते? तर पुरुषांचे एकूण 20 संघ याच्यामध्ये सहभागी झालेले होते. समोरचा आहे, कास्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेच्या अहवालानुसार खालीलपैकी कोणत्या देशात राहणे सर्वात महाग आहे? तर स्वित्झर्लंड या देशामध्ये. समोरचा आहे, देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू झालेली आहे? तर ती महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू होणार आहे. समोरचा आहे, देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या ठिकाणी सुरू झालेली आहे होणार आहे? तर महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी. समोरचा आहे, HSBC Hurun या अहवालानुसार जगातील सर्वाधिक प्रभावशाली भारतीय वंशाचे CEO कोण आहेत? ते आहेत सत्या नडेला. समोरचा आहे, राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागातर्फे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विश्व मराठी संमेलनाचे आयोजन करण्यात येणार आहे? तर ते पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं. समोरचं आहे, प्रजासत्ताक दिनानिमित्त भारत पर्व महोत्सवात महाराष्ट्राचा कोणत्या संकल्पनेचा चित्ररथ सहभागी होणार होता? जो होता मधाचे गाव. समोरचा आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या लघु चित्रपटाला ऑस्कर 2025 साठी लाईव्ह ॲक्शन शॉर्ट श्रेणीमध्ये नामांकन मिळालेलं आहे? त्याचं उत्तर आहे अनुजा या शॉर्ट फिल्मसाठी ऑस्कर नामांकन मिळालेलं आहे. समोरचा आहे, सध्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? तर ते आहेत संजय मल्होत्रा. समोरचा आहे, प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित परेडच्या इतिहासात कोणत्या राज्याच्या चित्ररथाने सर्वाधिक पुरस्कार जिंकलेला आहे? तर तो आहे तामिळनाडू हा राज्य. समोरचा आहे, राजपथावर प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या परेडमध्ये अखिल भारतीय मुलींच्या तुकडीचे नेतृत्व कोणी केलेलं आहे? तर ती आहे एकता कुमारी. सॉरी. समोरचा आहे, आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला गेला? तो हरियाणा राज्यामध्ये आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. समोरचा आहे, खालीलपैकी कोणत्या देशाला जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच WHOने मलेरिया मुक्त म्हणून घोषित केलेला आहे? तर जॉर्जिया या देश मलेरिया मुक्त म्हणून WHOने घोषित केलेला आहे. समोरचा आहे, कोणत्या देशाने 2025 वर्ष समुदाय वर्ष म्हणून घोषित केलं आहे? तर संयुक्त अरब अमिरात या देशाने 2025 वर्ष समुदाय वर्ष म्हणून घोषित केलेला आहे. समोरचा आहे, आसाम या राज्याची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची निवड करण्यात आलेली आहे? तर दिब्रुगड या राज्याची शहराची आसामचे दुसरी राजधानी म्हणून निवड करण्यात आली आहे. समोरचा आहे, देशातील पहिला सेमीकंडक्टर म्हणजेच अर्धसंवाहक प्रकल्प कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर तो होणार आहे अहमदाबाद या ठिकाणी. समोरचा आहे, भारतातील कोणत्या वेगवान गोलंदाजाची वर्षातील सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू म्हणून सर गारफिल्ड सोबर्स पुरस्कारासाठी निवड झालेली आहे? तर जसप्रीत बुमराह यांची निवड झालेली आहे. समोरचा आहे, खालीलपैकी कोणत्या अंतराळ संशोधन केंद्रावरून नेव्हिगेशन सॅटेलाइट म्हणजेच NVS-02चे प्रक्षेपण झालेलं आहे? तर ते झालेलं आहे श्रीहरिकोटा येथून. सॉरी. समोरचा आहे, नुकतेच प्रक्षेपित होत असलेले नेव्हिगेशन सॅटेलाइट NVS-02 हे भारतीय अंतराळ संशोधन केंद्राची कितवी मोहीम आहे? तर ती आहे 100वी मोहीम. समोरचा आहे, प्रजासत्ताक दिन 2025 मधील आयोजित परेडमध्ये सर्वोत्तम चित्र पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर तो मिळालेला आहे उत्तर प्रदेश या राज्याला. तर मित्रांनो, हे होते काही 2025 मध्ये 1 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत संपूर्ण जानेवारीचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे वन लाईनर प्रश्न. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकतात, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचा अपडेट आल्यानंतर तो व्हिडिओ पाहता येणार आहे.